नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ माजी मंत्री फौजिया खान यांनी शेवगावमध्ये महिला मेळावा घेतला. यावेळी खान यांनी भाजपा सरकारवर कडाडून टीका करीत महिला शक्तीनं मतपेटीतून भाजपाला धडा शिकवण्याचं आवाहन केलं. नगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी महिला आघाडीच्या नेत्या माजी मंत्री फौजिया खान यांनी शेवगावमध्ये जाहीर सभा घेतली. यावेळी माजी आमदार उषा दराडे, जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष राजश्री घुले, जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा गुंड, नगरसेविका शीतल जगताप, डॉक्टर रजनी इंदुलकर, पंचायत समिती सदस्या मनीषा कोळगे, स्नेहल फुंदे, साक्षी फलके, संगीता दुसुंगे, शारदा लगड, निर्मला मालपाणी, नूतन भोंगळे, अनिता क्षीरसागर आदी उपस्थित होत्या. फौजिया खान यांनी भाजपाच्या धोरणांवर घणाघाती टीका करीत महिला शक्तीनं मतपेटीतून भाजपा सरकारला धडा शिकवण्याचं आवाहन केलं.
मतदान करायचं आहे, आपल्याला अन्याय अत्याचार विरुद्ध मतदान करायचं आहे, आपल्याला लबाडी विरुद्ध मतदान करायचं आहे, लोकशाही वाचवण्यासाठीच्या मतदान आपल्याला करायचं आहे, संविधान वाचवण्याची गरज आहे, गुंडगिरी दूर करण्याची गरज आहे. आणि जे परिस्थिती निर्माण झालेली आहे या 2014 पासून की या कमळाचा फूल हे आपल्यासाठी श्राप ठरलेला आहे या देशासाठी, यावेळी आपल्याला याला दूर करायचं आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि सर्व मित्र पक्षांचा जे आपला उमेदवार आहे संग्राम भैया जगताप त्यांना निवडून आणायचं आहे. हे संकल्प आज करून आपल्याला इथून उठायचं आहे. मला माहित आहे आपल्या मनातली आवाज हीच आहे, आपल्याला पण आता ही सरकार नको आहे, कारण आपण बेजार झालेलो आहोत. कसं होणार नाहीये. विद्याताईंनी आता सांगितलं की मोदीजीला काय कळत नव्हता देश कसं चालवायचं, पण त्यांनी चालवलं, देश त्यांच्या हातात देण्यात आला, कारण ते ठरले व्यापारी, गुजरातचे व्यापारी. गुजराती लोक कोणीही प्रशासनमध्ये नसतात, कोणीही सेनामध्ये नसतात, कुणाच्याही बली गेलेला नाहीये देशासाठी. पण मोदीजी व्यापारी आहे, गुजराती व्यापारी असतात आणि त्यांनी व्यापार सारखा हा देश चालवला. कारण व्यापारीला फक्त व्यापार कळतं. मी बहादूर आहे, मी चौकीदार आहे, मी देशाचं संरक्षण करू शकतो. मग बालाकोटला मी असं केलं तसं केलं. अरे तुम्ही चौकीदार असता तर तो पुलवामामध्ये त्या RDX ची गाडी आली कशी?
आतंकवादी आले कसे, त्यांनी बॉम्ब फोडला कसं आणि तुमची चौकीदारी काय होती त्यावेळी, तुम्ही कशाला बघितलं नाही, हा प्रश्न आपल्याला त्यांना विचारायचा आहे. संविधान बचाव, संविधान बचाव आम्ही म्हणतो, संविधान जाळण्याचा प्रयत्न झाला, जाळण्यात आला जंतर मंतरवरती. काय बोलले नाही मोदीजी, अजिबात काय बोलले नाही. देशद्रोहाचा गुन्हा त्यांनी लावला पाहिजे होता त्या लोकांवर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात घोषणा देणाऱ्या लोकांवर नाही केला.
या सभेला महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आणि ह्या देशामध्ये त्यांनी आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे, मोदी नेहमी सांगतात भाषणामध्ये की 70 साल काँग्रेसने क्या किया, कुछ भी नहीं किया. मोदींना सांगायचंय 70 वर्षामध्ये नेहरूंपासून आजपर्यंत जी प्रगती केली ती काँग्रेसने आणि आम्ही लोकांनी केलेली. पण आतापर्यंत 70 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते संविधान दिल्लीला संसदेच्या बाहेर जाळण्याचं काम मोदी सरकारच्या लोकांनी केलं. ह्या जो 10 तोंडाचा रावण आहे, मी याला नेहमी मोदीचा म्हणते काय, हा 10 तोंडाचा रावण आहे. एक तोंड RSS वाल्यांचं आहे, एक तोंड सनातन वाल्यांचं आहे, एक आणि कोणीतरी बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, असे 10 तोंडाचा रावण आहे हा. आणि हा रावण काय करतो, लोकांना आपसा आपसामध्ये लढवतो. आपल्या देशातले प्रश्न काय आहेत? आपल्या देशात गरीब लोक अजूनही आहेत, आपल्या देशात शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतकरी आत्महत्या करतोय. मोदींनी काय सांगितलं होतं, शेतकऱ्यांना 1.5 पट भाव देईल. दिले का भाव? आमचे पवार साहेब कृषी मंत्री होते तेव्हा वाजपेयींच्या काळात 400 आणि 500 रुपये क्विंटल तांदूळ होता, तो 2 आणि 2,500 क्विंटलने मिळायला लागला. हे शरद पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना काम केलेलं आहे.
नेतृत्वाने संग्राम भैया जगताप यांना एक सक्षम नेतृत्व म्हणून उमेदवारी जाहीर केलेली आहे. ते जरी नगर शहराचे आमदार असले तरी 2017 मध्ये त्यांनी शेतकरी कर्जमाफीवर संग्राम भैया जगताप यांनी हा आवाज उठवला होता की 17 आमदार मिळून, पण त्यांना एक वर्षासाठी निलंबित करण्यात आलं होतं. ते जरी नगर शहराचे आमदार असले तरी पण ते शेतकऱ्या कुटुंबातील एक जाणते, शेतकऱ्यांबरोबर राहणारे एक सर्वसामान्य घरातील माणूस आहे. जसे पाणी प्रश्न म्हणा, शेतकऱ्यांचा म्हणा, आता प्रचारादरम्यान मी भरपूर छावण्यांना भेट दिली, तर शरद पवार साहेब ज्यावेळेस केंद्रीय मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात छावण्यांना अटी नव्हत्या. आताच्या ह्या ज्या छावण्या आहेत त्यांना अटी आणि चारा हा मुबलक प्रमाणात दिला जातो.
मेधा कांबळे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. पल्लवी म्हस्के यांनी सूत्रसंचालन केलं. प्रतिनिधी संदीप देहाडराय सह अलीम शेख, Mahanagar News ब्युरो, शेवगाव.